नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Ashwini kitchen Queen या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. बहीण भावाच्या अतूट नात्यातील रक्षाबंधनाचा सण हा अजून गोड करण्यासाठी आज आपण स्पेशल अशी नारळाची बर्फी किंवा naralachi vadi करणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, दिसता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही बर्फी होते. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. बाहेरची बर्फी तर आपण खातोच, पण ही सुद्धा एकदा बर्फी करून बघा, नक्की आवडेल. चला तर मग भगिनींनो, वेळ न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक नारळ घ्या आणि तो फोडून आपल्याला अशा प्रकारे कट करायचे. तर कट करण्याच्या आधी पिलरने आपल्याला हे सगळे याच्यावरचं काळ काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या छोट्या जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. याशिवाय तुम्ही बाहेर मार्केटमध्ये मिळणारं डेसिकेटेड कोकोनटसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. याने सुद्धा बर्फी छान होते, पण ओल्या नारळाची बर्फी खरंच खूप सुंदर लागते चवीला, यामुळे शक्यतो ओल्या नारळाचाच वापर करावा. तर इथे मी सगळं आता एकदा वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण पाहूया किती ह्याचं प्रमाण झालेलं आहे. तर आपल्या घरातील एखादी वाटी घ्यायची आणि वाटीच्या मापाने आपल्याला हे सगळं मोजून घ्यायचं आहे. भरताना एक मात्र काळजी घ्या, तर आपल्याला अशा प्रकारे प्रेस करायचे, दाबून आपल्याला भरायचं आहे. तर इथे भरताना 2 वाटी प्रमाण इथे झालेलं आहे. तर 2 वाटी परफेक्ट प्रमाण आहे. तर यासाठी आपल्याला साखरसुद्धा किती लागेल याचंसुद्धा मोजमाप मी पुढे सांगणार आहे. तर कढई गरम करायचे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकायचे. आपण सुरुवातीलाच तूप ॲड केले कारण तळाला आपल्या कढईला खोबऱ्याचा किस जो आपण टाकलाय तो चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच तूप टाकायचे आणि अगदी मीडियम फ्लेमवरती मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजताना हलक्या रंगावर भाजायचं आहे. तुम्ही जास्त लाल किंवा ब्राऊन कलर केलात की बर्फी लाल होते, बर्फी ही पांढरी शुभ्र दिसायला छान दिसते. तर हे भाजून झाले की लगेच 1 वाटी साखर टाकायचे. 2 वाटी किससाठी 1 वाटी साखर प्रमाण ही परफेक्ट आहे. तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर हवं तर जास्त प्रमाण करू शकता. आता यानंतर विलायची पावडर टाकायची आहे आणि अगदी हलक्या आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच याला भाजून घ्यायचं आहे. आता यानंतर दुधावरची 1 चमचा साय टाकायची. साय टाकून झाले की एखादा मिनिट फक्त परतायचा आहे. आता हे सेट झाले की नाही आपल्याला हे कळण्यासाठी आपण थोडंसं हातावरती गोळी घ्यायचे. जर गोळी ही गोल अशी तयार झाली की लगेच आपण बंद करायचं आहे. आता ताटावरती पूर्वतयारी मी करण्याच्या आधी ताटाला थोडंसं तूप सेट करून ठेवले आणि यानंतर गरमच आपल्याला हे सगळं मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. आता हे सगळं टाकले की ताटाला सगळीकडे पूर्ण असं आपल्याला पसरून घ्यायचे, म्हणजे आपली बर्फीसुद्धा व्यवस्थित सेट होते. मिश्रण गरम आहे यामुळे आपल्याला वाटी घ्यायचे आणि याने पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला भाजणार नाही. आता हे सेट झाल्यानंतर त्यावरती डेकोरेशनसाठी काजू, बदाम, पिस्ता जे कोणते आपल्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत त्याचे तुकडे करायचेत आणि यावरती सेट करायचं आहे. सेट करण्यासाठी तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता किंवा 4 ते 5 तासात सुद्धा तुमची बर्फी सेट होते. तर इथे मी 5 ते 7 तासानंतर सेट करून घेतले. तर इथे मी रूम टेम्परेचरवरतीच ठेवले, कारण फ्रीजमध्ये ठेवू नका. तर 5 ते 7 तासानंतर आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे. तर हव्या त्या आकारामध्ये कट करा.
बर्फी करण्यासाठी आपण हे मिश्रण बनवले ते रूम टेम्परेचरवरतीच ठेवायचं आहे, कारण आपण फ्रीजमध्ये ठेवलेत की याला पाणी सुटेल, त्यामुळे ही काळजी मात्र नक्की घ्या. तर इथे मी 5 ते 7 तास रूम टेम्परेचरवरती ठेवून झाले. आता आपली बर्फी छान अशी सेट झाली. काढताना व्यवस्थित आपल्याला कट करायचे आणि वडा काढायच्या आहेत. तर हे बघा, मस्त अशा आपल्या वडा तयार झाल्या. तुम्हाला आजच्या या स्पेशल नारळाच्या वड्या कशा वाटल्या मला कमेंट करून सांगायला नक्की कळवा.